नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजी म्हणजेच ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं काल निधन झालं आहे. त्यामुळे ठरलं तर मग मालिकेतील सर्वच कलाकारांवर आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यातच मालिकेतील कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. अभिनेत्री जुई गडकरीने पूर्णा आजीसोबतचा फोटो शेअर करत म्हटलं आहे, तू फसवलंस आजी. तर अभिनेत्री प्राजक्ता कुलकर्णी यांनी म्हटलं आहे, मिस you ज्योतिताई, भावपूर्ण श्रद्धांजली. तर मालिकेतील प्रिया म्हणजेच प्रियंका तेंडुलकरने म्हटलं आहे, प्रिय आजी, तुझ्याशिवाय आपली सिरियल, आपला सेट, एकत्र जेवण, एकत्र सीन वाचन सर्व अपूर्ण वाटणार. मी भाग्यवान आहे की तुझ्यासोबत काम करण्याची संधी देवाने मला दिली, पण खंत वाटते की तुझा सहवास यापुढे नसेल. तर मालिकेतील अस्मिता म्हणजेच अभिनेत्री मोनिका दबडेने म्हटलं आहे, तू खूप शिकवलंस, तू आधी जवळ केलंस, तुला जपून ठेवेन माझी पूर्ण आजी. तर मालिकेतील अर्जुन म्हणजेच अमित भानुशालीने म्हटलं आहे, अजूनही विश्वास बसत नाही की तू आता आमच्यात नाहीस. पूर्णा आजी, तुझी खूप आठवण येईल. तू माझ्यासाठी फक्त सहकलाकार नव्हतीस, तर एक शिक्षिका, एक गुरु होतीस, ज्यांनी मला फक्त अभिनय किंवा परफॉर्मन्स नाही तर जीवनावर प्रेम करायला शिकवलं. शांती लाभो आजी, तुझ्या गोड आठवणी आणि शिकवणी कायम हृदयात जपून ठेवेन. अशा भावूक पोस्ट ठरलं तर मग मालिकेतील कलाकारांनी पूर्णा आजीसाठी केल्या आहेत. तर ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.